देवळाली मतदारसंघातील महायुतीतील उमेदवाराबाबत निर्माण झालेला गोंधळ अखेर संपुष्टात आलाय. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी गिरनारे येथे आयोजित सभेत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि शिवसेना शिंदे गट यांच्यातील संभ्रम दूर केलाय. सभेत त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी माजी तहसीलदार राजश्री अहिरराव यांना दिलेला एबी फॉर्म अवैध असल्याचं जाहीर केलं. या घोषणेमुळे महायुतीच्या अधिकृत उमेदवार सरोज अहिरेंचं असल्याचं स्पष्ट झालंय. गेल्या काही दिवसांपासून पक्षांतर्गत गोंधळामुळे कार्यकर्ते आणि मतदार संभ्रमात होते. मात्र पवारांच्या या निर्णयामुळे कार्यकर्त्यांमध्ये स्पष्टता आली आहे. सरोज यांनी आज देवळाली गावातील गांधी पुतळा, शनेश्वर महाराज मंदिर, मारुती मंदिर, पाराचा गणपती अशा ठिकाणी दर्शन घेऊन सरोज आहिरे यांनी प्रचाराला प्रारंभ केला. या प्रचार दौऱ्यात धनगर गल्ली, तेली गल्ली, कुंभार गल्ली, अण्णाभाऊ साठेनगर, मौलाना आझाद रोड, गांधीधाम, भागवत गल्ली, बाजारपट्टी, मोहम्मदिया चौक आणि थोरात चौक या भागात मतदारांशी संवाद साधण्यात आलाय. प्रचारादरम्यान शेकडो महिलांनी औक्षण करून सरोज आहिरे यांचं स्वागत केलं. तसेच ज्येष्ठ नागरिक, महिला आणि तरुणांच्या शुभेच्छा आणि आशीर्वाद स्वीकारून त्यांनी देवळाली मतदारसंघातील विकासासाठी आपला निर्धार व्यक्त केला. विकासाच्या अजेंड्यासाठी साथ द्या. सरोज अहिरे यांनी प्रचारसभेत बोलताना मतदारांसमोर आपले विचार मांडले. मी देवळाली मतदारसंघात विविध विकास कामे करण्यासाठी कटिबद्ध आहे. मतदारांचा पाठिंबा मिळवून पुन्हा विधानसभेत जाण्याची माझी इच्छा आहे, असं त्या म्हणाल्या.
राज्याचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादांनी जाहीर सभेमध्ये महाराष्ट्राला साक्षी ठेवून जे पत्र वाचलेलं आहे, त्याच्यावर जर या उमेदवारांचा विश्वास नसेल तर या किती विश्वासाच्या पात्र आहेत हे जनतेने ठरवावं. कारण माननीय अजितदादांनी भाऊसाहेब चौधरी यांच्या सहीचं पत्र, जे सचिव आहेत शिवसेना पक्षाचे, त्यांचं पत्र हे जाहीर सभेत वाचून दाखवलेलं आहे. त्याच्यामुळे पत्र खोटं आहे, खरं आहे आणि मग यांची स्वभाव किंवा यांची मानसिकता काय आहे ते मतदारसंघाने लक्षात घ्यावं. माझं काल दादांशी या बाबतीत बोलणं झालं, कारण ते पत्र दुपारीच मला व्हॉट्सअपला आलेलं होतं, परंतु ते व्हायरल करायचं नाही किंवा प्रसिद्ध करायचं नाही याच्या सूचना आम्हाला होत्या. या सूचनांचं आम्ही पालन केलं आणि संध्याकाळी जेव्हा माझे पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादा जर सभेत येऊन ते जाहीर घोषणा करणार होते, तर आमच्यासारख्याने त्यावर बोलावं हे योग्य नव्हतं, म्हणून आम्ही माननीय दादांच्या येण्याची वाट बघितली आणि त्या माध्यमातून जे काही पत्र मिळालेलं आहे, 8 तारखेचं पत्र नक्कीच आहे. जेव्हा माघारीचा दिवस हा 4 तारीख होता, 4 तारखेलाही आपण बघितलं की शिवसेनेचे जे स्थानिक वरिष्ठ पदाधिकारी होते, त्यांनी जाऊन घाईघाईमध्ये निवडणूक आयोगाला एक पत्र दिलं की ही माघार आम्ही घेतो आहे, परंतु माघारीची वेळ पूर्ण 3 वाजता होऊन गेलेली असल्यामुळे माघार ती होऊ शकली नाही. बॅलेटवर धनुष्यबाण हे कंटिन्यू राहिलेलं आहे. मग जर हे पत्र खोटं नव्हतं तर मग शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी जे निवडणूक आयोगाला पत्र दिलं, माननीय माजी खासदार हेमंतप्पा गोडसे यांनी 2 ते 3 वेळा ज्या बाईट दिल्या त्याला आपण काय म्हणणार आहात? तर हे कुठेतरी काय शिवसेना पक्षामध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी लक्ष घालावं आणि नाशिकमध्ये देवळाली मतदारसंघात विशेष लक्ष घालावं आणि आपल्या आपल्या कार्यकर्त्यांना जसं आम्हाला सूचना मिळालेल्या आहेत की जिथे महायुतीचे उमेदवार असतील, जसे कमळ चिन्हावर देवयानीताई आहेत, राहुल भाऊ आहेत, सीमाताई हिरे आहेत, त्यांना मदत करा हे आव्हान जाहीररित्या केलेलं आहे.
प्रतिनिधी प्रशांत जेजूरकर, Disha News, Nashik road.